नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सौरभ FruitX डाळिंब मार्केटतर्फे आपलं खूप खूप स्वागत करतो. आपल्याकडे येणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांचे प्रतिसाद आपल्यापर्यंत आम्ही आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. तर नक्कीच आमच्या युट्यूब चॅनलला आपण सर्वजण सबस्क्राईब करा. त्याचबरोबरीने आज आपल्यासोबत जे शेतकरी जोडले त्यांचा आपल्या मार्केटला आल्यानंतर काय अनुभव राहिला ते आपण जाणून घेणार आहोत. काय नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि गावाचं नाव सांगा.
अशोक शिंदे, राहणार संभाजीनगर. आमचा इथं जवळपास मार्केट इथं चालू झाल्यापासून आमचा माल इथंच येतोय आणि आम्हाला प्रतिसाद बी चांगला भेटतो, रेट पण चांगला भेटतो आणि सहकार्य पण भरपूर भेटत आहे. प्रत्येक प्रत्येक दिवशी आमच्या
आता मालाची तुमची गाडी आल्यानंतर साधारणतः किती वेळात खाली होते?
ते 10 ते 15 मिनिटात खाली होऊन जाते.
10 ते 15 मिनिटं तुमची गाडी खाली होऊन जाते. आणि ज्या पद्धतीने ग्रेडिंग तुमच्या मालाची होते, तुम्हाला असं वाटतं की ग्रेडिंग झाल्यामुळे कुठे ना कुठे 2 ते 5 रुपयाची तुमची सरासरी वाढण्यात मदत होते?
ग्रेडिंगमध्ये होते ते आम्हाला रेटमध्ये थोडा फरक पडतो.
ग्रेडिंग केल्यामुळे जो माल ज्या व्यापाऱ्याला पाहिजे त्या व्यापाऱ्यांना मिळाल्यामुळे 2 रुपये तुमचे प्लस भेटतात.
प्लस भेटतो.
त्याचबरोबरीने तुम्ही इथे जेवढे व्यापारी जोडलेले, तुम्हाला वाटतं की भारतभरातले खूप जास्त व्यापारी या ठिकाणी दिसत आहे?
जास्त आहे, व्यापारी जास्त आहे.
व्यापाऱ्यांची संख्या जी आहे ती दिवसेंदिवस आपल्याकडे वाढत चाललेली आहे, जेणेकरून चांगल्या क्वालिटीच्या मालाला चांगली डिमांड आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे नक्कीच मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की नक्की एकदम मोकळ्या हाताने या माल बघा, मार्केट बघा, कुठला व्यापारी कुठल्या क्वालिटीचा माल कुठल्या भावापर्यंत जातोय त्याचा तुम्ही अंदाज घ्या आणि त्यानंतर आपला माल कुठल्या सरासरीपर्यंत जाऊ शकतो त्याचा अंदाज लावून तुम्ही नक्कीच मार्केटला आम्हाला सेवा करण्याची संधी द्या. आणि ज्या पद्धतीने आपण पेमेंट घेतात आहे, पेमेंटची एवढी फास्ट सुविधा तुम्ही या अगोदर कुठल्या मार्केटमध्ये बघितली होती?
बघितलेच नाही आम्ही. फास्ट बिलिंग झाल्या झाल्या लगेच 10 ते 5 मिनिटात पेमेंट जमा होतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्क्रॅच कार्ड बी दिलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला डिस्काउंट पण भेटते. 50%, 80%, 100पर्यंत भेटून जातो कधी.
50% पासून ते 100 टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट. आता तुम्ही माझ्या आमच्या मार्केटला जवळपास सुरुवात झाल्यापासून कंटिन्यू येतात आहे. आतापर्यंत किती टक्क्यापर्यंत डिस्काउंट तुम्हाला भेटले?
आम्हाला लास्ट 100% बराच वेळ भेटलेले आहे.
100% बऱ्याच वेळेस भेटलेले आहे, बरोबर. त्याच्या अगोदर ते किती भेटलं होतं?
60, 70, 80%.
60, 70, 80% शेतकऱ्याच्या स्क्रॅच कुपन जे आहे 50% पासून ते 100 टक्क्यापर्यंत पुढे मागे प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या ग्रेडिंगच्या शुल्कामध्ये डिस्काउंट जे आहे ते मिळत आहे. तर तुम्ही बाकी शेतकऱ्यांना, तुमच्या गावाच्या शेतकऱ्यांना सांगाल का नक्की FruitX डाळिंब मार्केटला या असं?
सांगतो आम्ही बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे शेतकऱ्यांना, त्यांचं पण इकडे चालूच आहे आमच्याकडे. माझे त्यांना सांगितलं होतं आणि इकडे गाड्या पण भरल्या आहेत. चालू पण आहे.
ज्या शेतकऱ्यांना तुम्ही बोलवलं त्यांचा प्रतिसाद कसा राहिला इथे?
त्यांचा पण पैसा चांगला आहे आणि ते पण चांगला आहे, काही त्यांची बाबा.
कुठे ना कुठे एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला ज्यावेळेस कुठले चांगला अनुभव येतो तो सांगतो आणि त्यामुळे ती प्रेरणा आम्हालाही मिळते, त्यातून तीच आमच्या कामाची पावती आहे. तर नक्की सर्व शेतकरी बांधवांनी मार्केटला या. FruitX digital डाळिंब मार्केट आपल्या सेवेसाठी नक्कीच हजर आहे. तर खूप खूप धन्यवाद.